आपल्यालाही चांगल्या पद्धतीनं माहिती आहे, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देवगिरी किल्ला आहे आणि या देवगिरी किल्ल्यामध्ये या किल्ल्याच्या सुरुवातीच्याच भागामध्ये एक भारत मातेचं मंदिर आहे. असं म्हणतात की भारत मातेचं हे एकमेव मंदिर सुरुवातीचं आहे असं म्हणतात. आता मला त्यातलं खरं खोटं माहिती नाही, पण एक भारत मातेचं मंदिर आहे एवढं नक्की. आणि आपल्या संपूर्ण इतिहासामध्ये देवगिरी किल्ल्याचं एक महत्व मला असं वाटतं सुधीर भावना किंवा तुम्हाला किंवा सभागृहाला सांगावं अशातला कोणताच भाग नाहीये. पुरातत्व खातं एक वेगळ्या पद्धतीनं काम करणार खातं हे मान्य आहे, कारण आणि त्यांचे नियम कायदे कधी कधी चांगले असतात हे मी मान्य करतो.
टू एटी नाईन घेऊन घेऊ.
परंतु जो एक आता त्यांनी परवा एक आदेश काढला होता, या देवगिरी किल्ल्यामध्ये भारत मातेचं मंदिर आहे, या भारत मातेच्या मंदिराची पूजा अर्चा करणं याच्यावर बंदी घातलेली आहे. सभापती महोदय, याच ठिकाणी संत जनार्दन स्वामींचं मंदिर आहे जे संत एकनाथ महाराजांचे गुरु आहेत, आणि एक पुरातन असं एक गणेश मंदिर सुद्धा या ठिकाणी आहे. या ठिकाणी जशी पंढरपूरची वारी असते तशी जनार्दन स्वामींच्या जयंती पुण्यतिथीला या ठिकाणी एक दिंड्या सुद्धा येत असतात. आता याच्यात उत्तरामध्ये जे पुजारी आहे कांजुने, हे देवगिरी गावातलेच, म्हणजे दौलताबाद गावातले, ज्याला आपण देवगिरी म्हणतो, त्यांनी काहीतरी तंबाखू खाऊन तिथे घाण करतात या कारणाहून पूजा अर्चा बंद केली, परंतु प्रत्यक्षात सगळीकडेच असं झालेलं आहे.
निळं पेन कुठे कुठे काय कळत
काय फक्त देवगिरीचे आदेश नाही आहे. आपल्या माध्यमातून <clears throat> मान्य सुधीर भाऊ या बाबतीत अतिशय संवेदनशील आहे.
निळं पेन लाल नाही, लाल नको.
त्यांच्या या सगळ्या याविषयी जी माझी भावना तीच त्यांची भावना असेल, याच्या विषयी माझ्या मनात थोडी शंका काय असण्याचं काहीच कारण नाही.
मला वाटतं इथे ठेवलं की चुकून गेलं असेल.
माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की नियमितरित्या या भारत मातेचं पूजन, संत जनार्दन स्वामी जे आहेत त्यांच्या समाधीचं एक दर्शन आणि गणेश मंदिराचं दर्शन वाटतं हे नियमित सुरू ठेवलं पाहिजे.
कुठं कर सोमवारी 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 दुपारी
पूजा अर्चेवर कोणती बंदी नसली पाहिजे. आम्ही सुद्धा दर शिवजयंतीला, संभाजी महाराज जयंतीला या ठिकाणावर मोठी मिरवणूक काढत असतो संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणावर.
निळा पेन घेऊन या ना कोणाकडून.
याविषयी जनतेमध्ये एक विशेषतः हिंदू समाजामध्ये एक मोठं जनभावना या भागामध्ये निर्माण झालेली आहे सरकारच्या किंवा पुरातत्व खात्याच्या या निकालाविषयी. आता काही तासभर दोन तास याला परवानगी द्यायचा निर्णय पुरातत्व विभागाने घेतलेला आहे. माझा आपल्या मार्फत या विभागाला मागणी आहे, आपण सुद्धा केंद्र सरकारला, पुरातत्व खात्याला या बाबतीत आग्रह करण्याची आवश्यकता आहे की भारत माता, सगळ्यात महत्त्वाचं भारत मातेचं मंदिर, नंतर दुसरं जनार्दन स्वामींची जी तिथे समाधी ती आणि गणेश मंदिर याच्या दर्शनाला कोणत्याही प्रकारचं, कारण मी कोणाला मी जातीवाद करत नाही, पण काही ठिकाणी वेगवेगळे आहे, जसं बीबी का मकबरामध्ये सुद्धा काही आहे, आपण सगळे नमाज वगैरेला परमिशन देतो, जर मग तिथे असेल तर इथे या पूजेला बंदी करायचं काहीच कारण नाही आहे. आणि म्हणून सरकारने अशा पद्धतीनं भूमिका घेतली पाहिजे की भारत मातेचं पूजन कोणत्याही प्रकारे थांबता कामा नये, त्याला कोणत्याही तासा दोन तास जेवढा वेळ किल्ला उघडा आहे तेवढा वेळ भारत मातेच्या दर्शनाला जाता आलं पाहिजे. कारण अनेक पर्यटक बाहेरून येत असतात, बऱ्याच जणांना भारत मातेच्या मंदिराचे कुतूहल सुद्धा त्या ठिकाणी असतं. आणि मला वाटतं हा किल्ला, देवगिरी किल्ला आपल्याला माहित आहे, मालोजी राजे भोसले असतील, या सगळ्यांचा, राजा रामदेवराय असतील, कृष्णदेवराय असतील, या सगळ्यांनी इतिहास या ठिकाणाहून निर्माण केलेला आहे. आणि म्हणून या किल्ल्यावर जे पूजा अर्चेवर जे बंधनं लादलेले, येणाऱ्या काळात सरकारने पूर्णपणे हे बंधनं हटवावीत अशा प्रकारची विनंती मी या त्र्याण्णवच्या सूचने सूचनेच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून सरकारला करतो.